माझ्या या मतदारसंघामध्ये दडगाव इथे पंचायत समितीची जे बिल्डिंग मंजूर झाली त्याच्यासाठी आज भूमिपूजनसाठी आम्ही आलो है। या आहे या पंचायत समितीची जो बिल्डिंग आहे त्याच्यासाठी यांना एक हेक्टर जमीन दिली गेली आहे हा पहाड दिसतो आहे याला साफ करून ते बिल्डिंग बनणार आहे आणि ते एकदम चांगली होणार आहे या पंचायत समितीमध्ये ज्याने खास करून मेहनत केली मागणी केली ते आपले सभापती सुद्धा इथे आहे तिथे गणेशदादा आहे विजू दादा आहे रविदादा आहे आणि या पंचायत समितीमध्ये जेवढे आपले काम करणारे पंचायत समिती सदस्य असेल सभापती असेल आणि जे माझे शिवसैनिक हे खास आज याच्यासाठी मी बोलतो आहे कारण हे पंचायत समितीची इमारत मंजूर झाली त्याची भूमिपूजन साठी आम्ही आलो पण काही लोकांना अजून इथे स्वप्न आहे काही वस्तू आमची आहे आम्ही करायला पाहिजे आता तुम्हाला मी सांगतो आहे की काही लोक इथे सरपंच आला खूप सरपंच आहे आणि ते काही दुसरी ठिकाणी उद्घाटन करायला आले होते काय पंचायत समितीचे आमच्या नेताने मंजूर करून दिली कोणता कोणाच्या बापाची निधी नाही असते यामध्ये पंचायत समितीची बिल्डिंग असेल का कोणतीही बिल्डिंग असेल कोणताही सरकार राहला जेव्हा वस्तू मंजूर असतील ज्या वेळेला जो त्या टेमाला जो तो आमदार असेल जिल्हा परिषद मेंबर असेल त्याला ते अधिकार असतात पण काही लोकांना स्वप्न पडतो आहे अजून आम्ही मंत्री आहे अजून आम्ही अध्यक्ष आहे अजून आम्ही खासदार आहे आणि त्या स्वप्न पडतो आणि त्यांच्या जे कार्यकर्ता आहेत त्यांना मोठा स्वप्न पडतो का आमचे अधिकारी जे आमचे जे पदाधिकारी अजून मंत्री आमदारच आहे खासदारच आहे असं नाही असतो जो हजैर व वजीर मी या पंच या मतदारसंघाचा मी आमदार आहे आणि म्हणून आज मी जाहीर करतो हे बिल्डिंग मी उद्घाटन केली आहे माझ्या बरोबर आहे माझ्या सगळे पदाधिकारी तिथे सभापती सगळे जाहीर रविसर असेल सभापती असेल गणेशदादा हे सगळे आज आम्ही आज जाहीर करतो आम्ही बिल्डिंगचे भूमिपूजन आम्ही केली आहे ज्याला स्वप्न पुढत आहे ते वेगळे बांधून घेतील ज्यांना वाटतो का आमची बिल्डिंग आहे आम्ही केलं आहे ते त्यांचे पंच समितीचे बिल्डिंग दुसरी बांधेल हे आम्ही मी एक आमदार म्हणून डिक्लेअर करतो या ठिकाणावर आम्ही भूमिपूजन केलं आहे इथे ते बिल्डिंग बनणार आहे ज्याने बाकी सकाळी येऊन आम्ही भूमिपूजन केली असं सांगणारे आहेत त्यांना माझी तुम्हाला विनंती तुम्ही विचारा तुमची खाजगी बनवणार आहे का तुम तुमच्या बापाने मंजूर करून दिली आहे एवढं विचारून घ्यायचं